Kala Darpan News.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यात जाहीर झालेल्या एकमात्र इचलकरंजीतील संजय गांधी निराधार योजना समितीची पहिली बैठक शुक्रवारी कार्यालयात पार पडली. आमदार राहुल आवाडे यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत 1660 अर्जांना मंजुरी दिली असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष महेश पाटील यांनी दिली आहे. विधानसभा निवडणूक आचारसंहितेनंतर 28 मार्च 2025 रोजी समितीची बैठक झाली होती. त्यानंतर तब्बल 7 महिन्यांनी बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग योजना अशा विविध गटातील 1660 अर्जांना मंजुरी देण्यात आली. बैठकीनंतर कार्यालयाचे कामकाज शून्य पेंडन्सी करावे अशा सूचना आमदार राहुल आवाडे यांनी संबंधितांना दिल्या आहेत. बैठकीस अप्पर तहसीलदार तथा समिती सचिव महेश खिलारी, हातकणंगले गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, तसेच सदस्य सुरेश कांबळे, नायब तहसीलदार चंद्रकांत काळगे, पुरवठा निरीक्षण अधिकारी दिनेश आडे, अनघा होनोळे यांच्यासह समिती माजी सदस्य कोंडिबा दडवते, संजय नागुरे, सुखदेव माळकरी यांच्यासह कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.